अश्विन जडेजाची विक्रमी भागीदारी, मोडीत काढला चोवीस वर्षाचा ऐतिहासिक रेकॉर्ड. भारत आणि बांगलादेश यांच्यातील दोन सामन्याच्या कसोटी मालिकेला एकोणीस सप्टेंबरपासून एम ए चिदंबरम स्टेडियमवर सुरुवात झाली आहे. मालिकेतील पहिल्या कसोटी सामन्यात बांगलादेश संघाच्या कर्णधाराने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, जो त्यांच्या गोलंदाजांनी जवळपास योग्यच ठरवला. पहिल्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रापर्यंत एकशे चव्वेचाळीस धावा होईपर्यंत भारतीय संघाने सहा विकेट गमावल्या होत्या. त्यात यशस्वी जयस्वालच्या फलंदाजीतून केवळ छप्पन धावांची खेळी पाहायला मिळाली. यानंतर रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजा या जोडीने संघाला गंभीर परिस्थितीतून बाहेर काढले आणि सातव्या विकेटसाठी विक्रमी भागीदारी केली. रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजा फलंदाजीसाठी मैदानात आले तेव्हा बांगलादेशच्या गोलंदाजाचे दडपण भारतीय संघावर स्पष्टपणे दिसत होते. यानंतर अश्विनने आक्रमक पवित्रा घेत बांगलादेशच्या गोलंदाजावर हल्ला चढवण्यास सुरुवात केली. त्याला जडेजाने चांगली साथ दिली आणि पाहता पाहता संघाची धावसंख्या दोनशे धावांच्या पुढे गेली. दोघांनी मिळून सातव्या विकेट विकेटसाठी शंभरपेक्षा अधिक धावांची भागीदारी करताना चोवीस वर्षे जुना विक्रमही मोडीत काढला. यापूर्वी भारताकडून बांगलादेशविरुद्ध सातव्या विकेटसाठी सर्वाधिक धावांची भागीदारी करण्याचा विक्रम सौरव गांगुली आणि सुनील जोशी यांच्या नावावर होता, ज्यांनी दोन हजारमध्ये ढाका कसोटी सामन्यात एकशे एकवीस धावांची भागीदारी केली होती, जी आता अश्विन आणि जडेजा या जोडीने मागे टाकली आहे. वास्तविक आघाडीचे फलंदाज अपयशी ठरल्यानंतर फिरकी फिरकीपटू रविचंद्रन अश्विन आणि यष्टीपटू रवींद्र जडेजा यांनी डावाला आकार देताना बांगलादेशविरुद्धच्या पहिल्या कसोटीच्या पहिल्या दिवसाअखेर भारताला सहा बाद तीनशे एकोणचाळीस धावांपर्यंत मजल मारून दिली. या दरम्यान दोघेही नाबाद परतले.